यानंतर रसिका हो, आपल्यासमोर येत आहेत हर्षदा बावनकर या तरुण कवयित्री, पुणे हेरिटेज रोटरी क्लबच्या सभासद, लेखिका, प्रकाशिका, पुस्तक वितरक आहेत. श्लोक नावाचं पब्लिकेशन आहे त्यांचं. एकूण त्यांची 30 पुस्तकं प्रकाशित आहेत आणि त्यांना अनेक पुरस्कार देखील प्राप्त झालेले आहेत. हर्षदा बावनकर यांनी त्यांची एक रचना पेश करावी.
धन्यवाद अंजलीताई. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आनंद लेणं. वाटले एकदा शॉपिंगला जावे, वाटले एकदा शॉपिंगला जावे, आनंदाचे लेणे खरेदी करावे. सगळीकडे मग खूप हिंडले, सगळीकडे मग खूप हिंडले, आनंद शॉप कुठेच नाही दिसले. उदास मनाला प्रश्न पडले, उदास मनाला प्रश्न पडले, आनंदी घडे कुठे हरपले? चोहीकडे केवळ गोंगाट कल्ले, चोहीकडे केवळ गोंगाट कल्ले, शांतता काय सगळेच विसरले. संपूर्ण बाजारपेठ फिरून थकले, संपूर्ण बाजारपेठ फिरून थकले, स्टॉक संपलाय उत्तर मिळाले. मग काय, विचार पडला काय करावे, विचार पडला काय करावे, तोच तोच निसर्गाचे स्मरण झाले. मग काय, भल्या पहाटे एकटीच उठले, भल्या पहाटे एकटेच उठले, ताज्या हवेचे श्वास घेतले. उत्साही मनाने धावत सुटले, थेट थेट सृष्टीच्या कुशीत विसावले. सूर्योदयी पक्ष्यांचे किलबिलाट ऐकले, डोंगर माथ्यावरील भ्रमर बघितले. खगांचे यशस्वी उडान पाहिले, क्षितिजा पलीकडले आकाश भावले. नदीच्या स्वच्छ प्रवाहात बेधुंद धुंदले, नदीच्या स्वच्छ प्रवाहात बेधुंद भिजले, झऱ्याचे अवखळ रूप बघितले. हिरव्या कंच गवताचे कौतुक वाटले, हिरव्या कंच गवताचे कौतुक वाटले आणि पारदर्शी द्रवबिंदूचे क्षणिक अस्तित्व आवडले. उन्हाळ वाऱ्यासवे बेबंद झाले, उन्हाळ वाऱ्यासवे बेबंद झाले, खोडकर पावसाला अंगावर घेतले. प्राजक्ताचे झाड हळूच हलवले, प्राजक्ताचे झाड हळूच हलवले, मंद सुहासाने वेडावून गेले. निशेचे सौंदर्य नयनात साठवले, निशेचे सौंदर्य नयनात साठवले, मोहक चंद्राच्या हळूच प्रेमात पडले. दिवसभरातील क्षण अगदी प्रसन्न गेले, दिवसभरातील क्षण अगदी प्रसन्न गेले, माझ्या आनंदाने अंतर्बाह्य भरून आले. हे सगळं माझ्या मनाने मलाच दाखवले, हे सगळं माझ्या मनाने मलाच दाखवले. आनंद स्वतःतच असतो शोधायला शिकवले, आनंद स्वतःतच असतो शोधायला शिकवले. माझ्या या कवितेप्रमाणेच माझं आनंदी नाव आहे हर्षदा. धन्यवाद.
वा, हर्षदाची हर्ष देणारी सुंदर कविता आपल्याला ऐकायला मिळाली. निसर्ग रूप म्हटलं की आपल्याला महानोर रानातल्या कविता हटकून आठवतात. महानोरांनी असं म्हटलं होतं की विस्तीर्ण नदीचा काठ पसरली दाट फुलांची नक्षी, विस्तीर्ण नदीचा काठ हरवली वाट फुलांची नक्षी, गर्दीत हरवली वाट कुणी सैराट बावरा पक्षी. सैराट शब्द महानोरांनी अगोदर वापरलाय, नंतर तो सिनेमामध्ये आलाय.
पण आता मराठवाड्यातलीच कवी असल्यामुळे मराठवाड्यातच गेल्या आठवड्यात भाषा आपण ऐकली, त्यांच्या कवितेत एक उल्लेख आला प्राजक्ताची फुले. तर गेल्याच आठवड्यातली घटना आहे की फांदीवर घाव व्याकुळमुळे, फांदीवर घाव व्याकुळमुळे आणि धस मुसळ्याच्या हाती, धस मुसळे प्राजक्ताची फुले, धस मुसळ्याच्या हाती प्राजक्ताची फुले.
वा.